अकलूजला एक हाय व्होल्टेज लढत आहे. काय तुतारी वाजणार का कमळ फुलणार?
तुतारी, तुतारी वाजणार.
तुतारी येणार, भाजप नाही.
उत्तमराव जानकर यांना यंदा तुतारीवर शिक्का मारून निवडून देणार.
उत्तम जानकर बोगस माणूस आहे, त्याला ओरिजिनल दाखलाच नाही, त्यांनी डुप्लिकेट दाखला काढून उभा राहिला ती वेळेला.
101% मी छाती ठोकून सांगतो की कमळच येणार.
सामान्य जनतेतून हे हातात घेतलेली लढाई आणि मोहिते पाटलांचा जो शब्द आहे तो ही जनता पूर्ण करणार.
हा, आणि आपलं सरकार येणार आहे, कमळाचंच येणार.
म्हणजे महायुती येणार.
मोहिते पाटलाशिवाय कुठलाही उमेदवार निवडून येऊ शकत नाही.
पाटलांनी तुतारी घेतली काय कमळ घेतलं? पाटील, हो पाटील.
ओरिजिनल भाजपचा जरी असला तरी तो ओरिजिनल आहे आणि राम सातपुतेच या ठिकाणी निवडून येणार.
ram satpute कामाचा माणूस नाही, बिनकामाचा माणूस आहे, जातीवाद करत बसतोय. उत्तमराव जानकर फिक्स. खुडत ती आहे बुडत ती आहे म्हणल्यावर काय करायचं? विकासच करणार माणूस ती आहे म्हणजे बाकी कोण आहे आमचे?
नाही, शरद पवार सरकार लागेल.
महाविकास आघाडीचं सरकार येणार.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होणार.
रामसदा सातपुते येणार, इथे येणार, पण बाहेर सत्ता लागणार भाजप.
भाजप जातीवादी पक्ष आहे, चांगला ना भाजप सरकार.
ओरिजिनल आणि डुप्लिकेट हीच निवडणुकीचा मुद्दा आहे आणि ओरिजिनल निवडून येणार.
सातपुते नाही, नाही ते विकासच करत नाहीत, काय नाही, लोक ती बाहेरला आहे त्यामुळे त्याचं काय चालत नाही.
सातपुतेच येणार, कारण का की आता महिलांना पैसे दिले,
भावाने वसूल केलं की महागाई वाढवून.
मिळलं तर वाटायचं काय, तर नाही मिळलं काय वाटणार आहे?
प्रश्न आता बघा सांगायचं म्हणलं तर काय इथं राहील नाही,
काहीच राहिलं नाही प्रश्न.
काय आमचं नाही काय इथं तर सगळा विकास.
एवढा विकास झालाय, अकलूज ग्रामपंचायत म्हणजे पार आशियामध्ये फेमस,
एक नंबर होती.
नमस्कार, बोलभिडूच्या hava kunachi मध्ये आपलं स्वागत. बोलभिडू पोचलेला आहे आता अकलूजला. सोलापूर जिल्ह्यामधलं अकलूज हे महत्त्वाचं स्थान मोहिते पाटील घराण्याकरता प्रसिद्ध आणि अकलूजला एक हाय व्होल्टेज लढत आहे, ती म्हणजे भाजपचे राम सातपुते विरुद्ध शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उत्तम जानकर. या लढतीला थोडी लोकसभा निवडणुकीची पण पार्श्वभूमी आहे, कारण लोकसभा निवडणुकीला जे काही घडलं, मोहिते पाटील, सुशीलकुमार शिंदे, पवार हे सगळे दिग्गज एकत्र आले, ज्यांच्यामध्ये पण काही अंतर्गत पॉलिटिक्स होतं आणि त्यांनी मिळून इकडं जे निंबाळकर आहेत फलटणचे, त्यांचा पराभव केला. धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत ते निवडून आले. त्याच्यानंतर राम सातपुते हे पण सोलापूरला हारले प्रणिती शिंदे यांच्या विरोधात. ते आता पुन्हा एकदा विधानसभेला नशीब आजमावत आहेत. देवेंद्र फडणवीसांचा माणूस समजलं जातं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता उत्तम जानकर यांच्या विरोधामध्ये सातपुते असा सामना आहे. आपण जुनं स्टँड मंडई आझाद चौक हा अकलूजचा परिसर आहे, तिथं आहोत. बघूयात, संध्याकाळची वेळ आहे, लोकांना आपण विचारूयात काय आहे लोकांच्या मनामध्ये. नमस्ते. नमस्ते. काय आता विधानसभेला राम सातपुते विरुद्ध उत्तम जानकर, बरोबर ना? म्हणजे काय तुतारी विरुद्ध कमळ. काय तुतारी वाजणार का कमळ फुलणार?
तुतारी.
तुतारी, तुतारी वाजणार, तुतारी.
तुतारी वाजणार. बर, कशामुळं? म्हणजे मोहिते पाटील फॅक्टर
फॅक्टर आहे ना त्यांच्यामुळेच.
त्यांच्यामुळंच.
हा, त्यांच्यामुळेच.
बर, पण राम सातपुते कमळ नाही, मागचे आमदार नाही येणार यावेळेस. कशामुळं? धैर्यशील मोहिते पाटील म्हटले बीडला पार्सल पाठवून द्या परत.
आहे त्यांचंच वजन आहे ना इथं तालुक्यात.
बर, पण राम सातपुतेंनी काय कामं नाही केली आमदार म्हणून?
हा,
नाही केले काय, काहीच केले नाही ते,
केले ती पण आता त्यांचंच वजन आहे ना.
हां, काहीच नाही कामं केली म्हणता तुम्ही, पण
काहीच केलं नाही ती कामं त्यांनी. हां.
नाही नाही, आहे काय काम, आहे की काम केलेली.
कामं केली काय सांगा ना, काय काय?
आमची तुतारी आहे.
तुतारे.
हा, तुतारी आहे.
कशा पाय तुतारे? शरद पवार
शरद पवार, शरद पवार.
म्हातारं हिंडतंय तिकडं सगळीकडं, चांग भलं होतंय. हां, काय नक्की काय कुणाचं वातावरण आहे? तुतारी का कमळ, काय वाटतंय?
कमळ.
कमळ ना, म्हणजे सातपुते.
सातपुते.
लोकसभेला जरी पराभव झाला तरी
सातपुतेच येणार, कारण का की आता महिलांना पैसे दिलं, महिला म्हणतात की महागाई झाली, कुठं काय वाढलं, कुठं काय, पण ती सरकारचं वरून जर त्यांनी वाढवलं असलं तर ह्यांचा काय संबंध आहे?
हो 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 बरोबर,
राम सातपुतेचा काय संबंध नाही ना.
काय बरोबर. हां
मग माझं तर असं वाटतंय की तुतारी तुतारी त्यांचं गाव असून त्यांच्या गावाला काही जाणार नाही, पण 101% मी छाती ठोकून सांगतो की कमळच येणार, येणार,
हां बर, हां, कमळ येणार. म्हणजे लाडकी बहीण जोरात मग हे करा.
येणार जोरात.
हां,
मतं महिलांची तर कमळालाच येणार आहे.
कमळाला येणार आहेत
हा, आणि आपलं सरकार येणार आहे, कमळाचंच येणार आहे, येणार.
म्हणजे महायुती येणार. कोण होणार मुख्यमंत्री? फडणवीस होणार का शिंदेच परत?
काय आता ते त्यांचं कसं होईल तसं होईल, पण कमळ येणार म्हणजे येणार.
पण म्हणजे लोकसभेला तुतारी आली तरी इकडं तुतारी नाही आता.
नाही नाही.
तुतारी नाही. काय कमळ का तुतारी?
तुतारी तुतारी तुतारी.
हा, हे म्हणतात कमळ येणार.
नाही तुतारी नाही नाही.
लाडक्या बहिणी खटाखट
लाडक्या बहिणीनं
नाही नाही,
धनाधन
भावाने वसूल केलं की महागाई वाढवून.
तुतारी येणार. तुतारी तुतारी
महागाई वाढू.
त्याला डबा मागं 500 700 डाळी कुणीकडे काय खोबरं 140 240 केलं. तुतारी येणार, भाजप नाही.
हा, तुतारी येणार.
तुतारी फिक्स.
बरं, इथं फॅक्टर कुठला महत्वाचा आहे? मोहिते पाटील फॅक्टर.
माहिती पाटील.
मोहिते पाटील
मोहिते पाटील म्हणतील तसं होणार.
हो, मग तसं म्हणतील तसं होणार.
जानकर, जानकर
जानकर 100%, 101%.
101% जानकर
संघर्षातनं जीवन काढले जानकरनं, त्यामुळे त्याला करावंच लागणार ह्यावेळेस आमदार.
करावंच लागणार. पण फार इंटरेस्टिंग आहे ना, एक 5 वर्षापूर्वी रणजितसिंग निंबाळकर यांना मोहिते पाटलांनी निवडून आणलं असं म्हणतात, इथनं लाखाचं लीड दिलं होतं, बरोबर.
हा, फिक्स करा. हां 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 हां, बरोबर आहे. हां,
पण जमलं नाही त्यांचं गणित.
नाही,
मग धैर्यशील भैया आले इकडं आणि जानकर जे तसे विरोधात होते, जरा सांगा की जरा समजावून काय कसं चेंज झालं 180 डिग्रीतनं सगळं राजकारण फिरलं.
निवडून आले विरोधात ते तिकडे गेले. हा, निंबाळकर साहेबांना भैयासाहेबांनी मदत केली, त्यांना निवडून आणलं. तसा जानकर 25-30 वर्ष विरोधातच होते, तरीसुद्धा त्यांनी भैयांनी त्यांना घेतलं, त्यांच्या लोकसभेसाठी घेतलं खास, बाबा इथनं काय धोका होणे म्हणून. पण त्यांना शब्द दिला की तुम्हाला आमदार करतो, त्याप्रमाणे शरद पवारांनी त्यांना तिकीट दिलं, त्यामुळे ह्यावेळेस तुतारी फिक्स येणार.
तिकीट दिलं. आणि पवार, शिंदे आणि मोहिते पाटील हे पण सगळे एकत्र आले, याचाही फायदा होईल.
हे मग समीकरण जोरात समीकरण जुळत, फिक्सच फायदा होणार 100% तुतारी येणार.
लोकसभेनंतर वातावरण बदलले का?
नाही नाही, काय नाही बदल.
काय वाटतंय, काय कमळ का तुतारी?
तुतारी.
तुतारी कशा पायी, कशामुळं?
आमच्या सहकार्यानिशी धैर्यशील मोहिते पाटील ह्यांनी खूप
बर,
आम्ही त्यांचं पण आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या नावाखाली आम्ही उत्तमराव जानकर यांना यंदा तुतारीवर शिक्का मारून निवडून देणार.
बर, किती येणार जानकर? जानकर किती येणार?
काय पडेल ते पडेल, पण निवडून येणार हे आमचं नक्की आहे.
मागच्या वेळेस राम सातपुते थोड्या मताने आलते, 40 ते 50 हजार येणार.
40 ते 50 हजारांनी येणार.
माझ्या तर मताने 1 लाखाच्या फरकानंच, 1 लाखाच्या फरकानं.
1 लाखाच्या फरकाने येणार. काय एकंदरीत कोणाचं वातावरण आहे? hava kunachi आहे? तुतारी का कमळ?
तुतारी.
का बरं?
100% तुतारी. कारण बदल खूप गरजेचा आहे. जे आता पाहण्यात आले लोकांच्या की तोडीमोडीचं सरकार आहे, जे जबरदस्तीने बनलं गेलं होतं.
बर,
जे राज्यात जेवढं स्टेबल सरकार पाहिजे, जे सर्वसामान्यांच्या हिसाबाचं असावं आणि एकरूप विचाराचं असावं, जातीभेदाचं नसावं, असं हे सरकार तुतारीने येईल.
हां, तुतारी नाही. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की महायुती सरकार जे आहे ते फसवून आलेलं सरकार आहे,
100% 100% फसवून आलेलं सरकार आहे.
त्यामुळे लोक महाविकास आघाडीला निवडून देतील.
लोक भरपूर हुशार आहेत.
म्हणजे उद्धव ठाकरे परत मुख्यमंत्री होतील का काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल?
नाही, ते ठरवतील ॲक्च्युअलमध्ये. हां, ठरवतील त्याच्या 100%.
पण महायुती जाईल. पण महायुती म्हणते की उद्धव ठाकरे सरकार पण तसं झालं होतं, म्हणजे कोणाचा कोणाला मेळ नाही.
नाही नाही, विचारधारणेशी निगडीत आहे सगळ्या गोष्टी. जी स्टेबल महाराष्ट्राला शोभेल असा मुख्यमंत्री एकेकाळी लाभला ते म्हणजे माननीय श्री उद्धव ठाकरे साहेब. मग
कशामुळे? कोरोना काळामुळं. कोरोना काळात त्यांनी जे काय काम केलं त्यामुळं
नाही, भरपूर बरेच त्यांनी कामं केली बॉम्बेमध्ये, बरेच त्यांनी कामं केले तसे.
कामं केलं.
हां.
ओके, म्हणजे तुम्हाला वाटतं की परत एकदा महाविकास आघाडी हे येईल? पटतंय का हे? महाविकास आघाडी परत येईल, उद्धव ठाकरे परत मुख्यमंत्री होतील?
महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि या ठिकाणी तुतारीचाच उमेदवार निवडून येणार.
बर,
मोहिते पाटलांनी जो शब्द दिलेला आहे जानकर साहेबांना 1,01,000% मतदान होणार आणि 1,00,000 मताच्या मताधिकाने जानकर हे उमेदवार निवडून येणार.
हो, बर. अटीतटीची निवडणूक आहे का एकतर्फी आहे?
अजिबात नाही, काय नाही, एकतर्फे
नाही, एक एक हात
एकतर्फी आहे.
सामान्य जनतेतून हे हातात घेतलेली लढाई आणि मोहिते पाटलांचा जो शब्द आहे तो ही जनता पूर्ण करणार.
एकतर्फे.
तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस खासदारकीच्या वेळेस, आणि त्याच्यापेक्षा मोठ्या मताधिक्यानं जानकर साहेब निवडून येणार.
हो,
विजयसिंह मोहिते पाटील हे सगळ्यात मोठे नेते आहेत. इथं माळशिरस तालुक्यात कोणाचंही काही चालत नाही. मोहिते पाटलाशिवाय कुठलाही उमेदवार निवडून येऊ शकत नाही. जानकर एवढे वर्षे दुसरीकडे होता, आता सध्या दादांकडे आलेला आहे. त्यामुळं आता दादांनी जे शब्द दिलाय तोच निवडून येणार.
पण हे राजकारण फार 180 डिग्रीतनं फिरलं.
फिरलं म्हणजे ज्या टायमाला कसं आहे, आम्हाला ज्या टायमाला दादांनी आणलं निवडून बरोबर आहे.
निंबाळकरांना पण 1 लाख लीड दादानीच दिलं होतं, सातपुतेला पण माळशिरसमध्ये दादानीच निवडून आणलं होतं.
ज्या टायमाला भैयासाहेबांनी तिकीट भाजपला मागितलं त्या टायमाला त्यांना नाकारलं गेलं आणि ती नाकारल्यामुळं ही ताकद सगळी फिरलेली आहे.
बर, फिरलेले, बरं. पण मला सांगा, रणजित दादा मात्र भाजपमध्ये आहेत अजून पण.
बरोबर आहे. रणजित हा अजून जरी भाजपमध्ये असले तरी लोकांना माहिती आहे ना आता विजयदादा कोणीकडे आहेत, त्यामुळं काय कुठला फरक पडणार नाही.
हां, पण शेवटी म्हणजे अनेक ठिकाणी आहे, खडसे एका ठिकाणी, त्यांचे सून एका ठिकाणी, हे जे आहे राजकारण, पण असंही वाटतं का जनतेला की ठराविक घराणे आहेत त्यांच्याकडे सत्ता येते? आता इकडं पण बघा, पवार, अजित पवार एकीकडं
नाही, जे विकास करतील त्यांच्याकडे सत्ता येणार. ज्यांचं विकासाचं काम आहे, परत जे जाती सलोखा आहे, समतोल आहे, ही लोकांचा विकास केला जातोय, त्याप्रमाणे रोजगाराचे प्रश्न मिटवले जातात.
विकास करतील सत्ता.
तसेच सामाजिक मतभेद न करता सलोख्याने एकत्र गुणागोविंदांना नांदवण्याचा प्रश्न ह्या माळशिरस तालुक्यात केलेला आहे.
चलो क्या, म्हणजे इकडं बटेंगे कटेंगे एक आहे सेफ आहे काय चालत नाही.
काय
आतापर्यंत माळशिरस तालुक्यात कधीही जातीपातीचं राजकारण झालं नाही आणि इथून पुढे बी येणार नाही, होणार नाही.
जरांगे फॅक्टर पण इथे येणार नाही,
कुठलाही फॅक्टर चालणार नाही,
फक्त मोहिते पाटील फॅक्टर.
विजयसिंह मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील एकच फॅक्टर फक्त.
फक्त मोहिते पाटील, ते पण विकासामुळे.
हा, त्यांच्या मागं आम्ही आहे बघ.
त्यांच्या मागे सगळे जनता.
चाचा, काय वाटतं एकंदरीत वातावरण सध्याचं राजकारणाचं?
तुतारी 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 तुतारी.
तुतारी काय शरद पवार, पवारांचा शब्द चालणार परत महाराष्ट्रात?
हां, उत्तम. Okay okay.
आणि बाकी काय वातावरण सगळं एकंदरीत सगळं चांगलं आहे का?
काय नाही, काय नाही, काय नाही, तुतारी. Okay okay.
कुठले कुठले प्रश्न आहेत? कुठल्या प्रश्नावरती निवडणूक लढवली जाते? सामान्य माणसाचे प्रश्न आहेत का? पण महागाई, बेरोजगारी, पाण्याचा प्रश्न, प्रश्न कुठले आहेत?
प्रश्न आता बघा सांगायचं म्हणलं तर काय इथं राहिलं नाही,
काहीच राहिलं नाही प्रश्न.
काय आमचं नाहीच काय इथं तर सगळा विकास व्यवस्थित आहे.
एवढा विकास झालाय. अकलूज ग्रामपंचायत म्हणजे पार आशियामध्ये फेमस.
आशिया खंडात एक नंबर होती.
हा, जशी पिंपरी चिंचवड सगळे श्रीमंत महापालिका, तशी अकलूज.
हा, तसं
हां, एवढंच.
झालं एवढंच. हा,
त्यामुळे मग मग विकासच नाही. मग आता मुद्दे कुठले मग?
विकास आहे की,
म्हणजे संपलेत ना प्रश्न.
पण अजून राहिलेत, कोणाकोणाचं राहिलेत ती होईल की आता.
पण मग हे देताय धनाधन धनाधन खटाखट खटाखट 1500 रुपये लाडक्या बहिणींना, काय नाही करणार बरं.
करणार की आता.
लाडक्या बहिणी काय
हे नाही 3000 आणले हे.
लाडकी बहीण
3000 आणले, येणार का
हा, राहुल गांधीनं आता त्या
देणार 100% देणार.
देणार नाही, नाही देणार.
राहुल गांधी देतो 100%.
राहुल गांधी देईल, पण ही एकनाथ नाही देणार.
हा, राहुल गांधी 100% देणार.
एकनाथ शिंदे देणार नाही.
महिलांना एसटीचा प्रवास फ्री करणार कर्नाटकमधल्या.
राहुल गांधी देईल.
कर्नाटक प्रमाणे?
हां, महिला पण हां ती पूर्ण फ्री, एकदम पूर्ण.
म्हणजे आता जे अर्ध तिकीट आहे ते आता फ्री, पूर्ण फ्री.
हां, पूर्ण फ्री.
ठीक आहे, आपण अजून लोकांना विचारू. काय कमळ का तुतारी?
बोला.
आमची होय, आमची तुतारी आहे हो.
हां, तुतारी.
जिकडं पाटलं तिकडं आम्ही.
जिकडं पाटील तिकडं तुम्ही.
पाटलानं तुतारी घेतली काय आणि कमळ घेतलं काय?
बर, विजयसिंह मोहिते पाटील जिकडं जातील तिकडं तुम्ही.
पाटील, हो पाटीलच आम्ही. पाटील तिकडं खुडत ती आहे, बुडत ती आहे म्हणल्यावर काय करायचं? विकासच करणार माणूस ती आहे म्हणल्यावर बाकी कोण आहे आमच्यात?
बरोबर, दादा म्हणतील तसं, दादा ठरवणार.
बट हा दादा म्हणते तसंच आहे. हां, दादा ठरवणार.
बरं आहे, खरं आहे का?
खरं आहे.
काय बाकी प्रश्न कुठले आहेत पण निवडणुकीचा प्रचार काय आहे का नाही?
प्रश्न काय?
प्रचारामध्ये काय रंगत बिंगत आहे का नाही?
प्रचारामध्ये रंगत नाही, प्रचारामध्ये रंगत नाही.
हवा काय जाणवत नाही इथे तुमच्या इथे?
वन वे निवडणूक आहे.
हां, वन वे होणार
One way, one way. Vijaysinh Mohite Patil, Uttamrao Jankar.
म्हणजे Jankar येणार निवडून.
Jankar 100%, 1001%.
Ram Satpute धैर्यशील म्हटलं तसं पार्सल परत.
ते पुढचं पुढं पण निवडून बिल्ला.
आपण जरा ह्यांना विचारूयात महिलांना. नमस्ते. महिलांचं मत यावेळेस फार निर्णायक असणार आहे निवडणुकीमध्ये. हा, महिलांचं मत कुणाला यावेळेस? महाविकास आघाडी, महायुती? होय. पैसे मिळाले का लाडक्या बहिणीचे?
भेटले भेटले.
किती मिळाले?
7,500 भेटले.
7,500 भेटले. योजना सुरू राहावी असं वाटतंय का?
हो हो.
सुरू राहील?
हो हो.
पण कुणाला मत देणार? आता एकनाथ शिंदे म्हटले 2100, ठाकरे आणि हे म्हटले 3000.
तुम्हालाच देणार, तुम्हालाच देणार.
तुम्हाला आम्हाला देऊन काय उपयोग आहे? आजी, तुम्हाला काय पैसे भेटले का?
नाहीत नाहीत भेटलं. आम्ही सांगोलच आहे, सांगोलच आहे.
हा, भेटलं का असं आपण तुमच्या घरात कोणाला भेटलं का लाडक्या बहिणीचे पैसे?
नाहीत नाही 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 पैसे भेटलं कोणालाच नाही, सुनाला बी नाही.
मुलीला, सुनेला वगैरे?
माझं मला तर नाहीतच.
तुम्हाला तुमचं वय किती आहे?
किती कोणाचा अंदाज पंचवी.
62.
हां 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 65च असेल अंदाजची वय लावलेला आहे पहिलं.
अंदाज म्हणजे 65च्या वर देत नाहीत ना, म्हणून म्हटलं मी. बर, पण मग तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल, लाडकी बहीण योजनेबद्दल?
काय वाटतंय आपल्याला? काय वाटायचं आहे आता? मिळलं तर वाटायचं काय, तर नाही मिळलं काय वाटणार आहे?
नाही, पण तरण्यांनाच देत आहेत म्हटलं, वृद्ध महिलांना देत नाहीत. तुमचं काय म्हणणं आहे, सगळ्यांना द्यायला पाहिजे का?
होय मग आम्ही कशात जगायचं मग?
सगळ्यांना द्यायला महागाई लय वाढली, त्याला डबा किती आहे,
हां, मग झाला 2,500 झाला. काय करायचं आहे?
कसं भागवत आहे,
कसं बघवायचं म्हणजे रोजगार करून बघवायचं आणि कसं बघवायचं?
त्यामुळे द्यायला पाहिजे सगळ्यांना.
हा.
बरोबर आहे का?
बरोबर आहे की हो.
सगळ्यांना पैसे दिले पाहिजेत, फक्त तरण्याच महिलांना पैसे देत आहेत.
हां हां, म्हाताऱ्या माणसाला द्या पाहिजे.
द्यायला पाहिजे. महागाई भरपूर आहे, महागाई भरपूर आहे का?
हां हां, महागाई एकदम दीडपटच झाली आहे.
कुठले कुठले प्रश्न वाटतात तुम्हाला?
हां,
कुठले कुठले प्रश्न वाटतात? बेरोजगारी, महागाई, शेती, प्रश्न कुठले वाटतात महत्वाचे निवडणुकीतले?
नाही नाही, शेती.
शेती, शेतकऱ्यांसाठी कुठलं सरकार चांगलं आहे?
शेतकऱ्याला सरकार हे आपलं मोदीचंच आहे.
मोदी चांगला आहे?
हां हो, पैसे देते.
कसं काय म्हणजे ते पैसे देत आहेत ते दर महिन्याला 500 रुपये, 6,000 येत आहेत.
हां, 500 10.
शिंदे पण 6,000 देत आहेत.
हां,
पण शेतकरी म्हणतात की 1 लाखाचं खतं घेतलं तर GST 18,000, त्यातलंच काढून तुम्ही 12,000 देता.
नाही नाही, आता 5 लाख देणं मंजूर करणार आहे.
करणार आहे मंजूर दवाखान्याकरता.
हां, दवाखान्याकरता. हां हां हां, मोदी काम करते त्यांना.
मोदी चांगलं काम करतात खाली मग मोदींच्याच विचार सरकार पाहिजे का?
हां, सरकार.
एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार, मुख्यमंत्री कोण पाहिजे?
हो, फडणवीस, अजित पवार.
फडणवीस किंवा अजित पवार.
हां हां.
महायुतीच येईल. बघा काय म्हणतायत, बघा बघा.
नाही, शरद पवार सरकार लागेल.
शरद पवार सरकारला
शरद पवार सरकार लागेल. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होईल. उद्धव ठाकरे होईल. चांगला आहे, विकास चांगला आहे त्यांचा.
विकास चांगला आहे,
भाजप जातीवादी पक्ष आहे, चांगला ना भाजप सरकार.
जातीयवादी पक्ष आहे भाजप.
जातीवादी पक्ष आहे.
महाराष्ट्रामध्ये परत तुम्हाला असं वाटतं
महाराष्ट्रामध्ये शरद पवारचं सरकार लागेल मला वाटतं.
शरद पवार, तुम्हाला वाटतं पवारांचा शब्द जाणार का मोदी?
हा, चांगलं.
भाजप भाजप.
भाजप का हो?
भाजपची कामं चांगली.
कामं चांगली आहेत भाजपची. कुठले कुठले सांगता येतील?
हेच मोदीचं नेतृत्व चांगलं आहे, एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे, देवेंद्रचं काम चांगलं आहे.
देवेंद्र काम चांगलं आहे, म्हणजे महायुतीने काम चांगलं केलं.
महायुतीचं.
राम सातपुते येणार,
रामसदा सातपुते येणार की इथं येणार, पण बाहेर सत्ता लागणार भाजपची.
भाजपची सत्ता लागणार. मग इथं माहित नाही काय होईल.
इथं सातपुते येणार.
सातपुते येणार, नक्की येणार.
येणार येणार.
बरं, हे म्हणतात तुतारी वाजणार, जानकर मोहिते पाटील म्हणतील तसं. पण तुम्हाला हां
नाही त्या त्यांचा आता त्यांचा विचार, पण आम्हाला भाजपचं सरकार येणार नक्की.
त्यांचं आहे शिंदेच परत मुख्यमंत्री होणार.
शिंदे होतील का कोण होतील, देवेंद्र होतील सांगता येत नाही, पण भाजपचं सरकार येणार महायुतीचं.
पण महायुतीचं बघा, विचाराविचारामध्ये फरक आहे. आपण अजून जाऊ पुढच्या जरा इकडं रस्ता ओलांडून चौकात जाऊ. अकलूजमध्ये संध्याकाळ झालेली आहे, गर्दी व्हायला लागलेली आहे, लोक बाहेर पडलेली आहेत आणि इथं सातपुते विरुद्ध जानकर अशी दुरंगी लढत आहे. तर मोहिते पाटील फॅक्टर जो आहे तो महत्त्वाचा आहे. लोकांचं म्हणणं आहे की पवारांचा शब्द चालेल, काही जणांचं म्हणणं आहे मोदींचा शब्द चालेल, शिंदे होतील मुख्यमंत्री, कोण म्हणते फडणवीस होतील. आपण आता इथं रिक्षावाल्यांना विचारूयात. नमस्ते. नमस्ते.
आता हे चालले ते बरोबर. थांबता का 2 मिनिटं, यांचं जर आहे का?
अरे किती भरलीत, किती भरली रिक्षामध्ये?
हे माळीनगर, माळीनगर, माळीनगर.
माळीनगर. बर, रिक्षावाले मुख्यमंत्री आहेत आपले एकनाथ शिंदे, माहिती का?
बर, हा चालवायची.
एकनाथ शिंदे रिक्षा चालवायची, ते आता मुख्य रिक्षावाल्यांकरता काय केलं का?
आता कुठं रिक्षा आहे का?
आता रिक्षा नाही,
आता रिक्षा आहे का?
काय केलं का नाही रिक्षावाल्यांसाठी महामंडळ वगैरे काय नाही केलं.
काय काय केलं नाही, काय नाही, काय केलं नाही.
बर, मग कोण पाहिजे तुम्हाला मुख्यमंत्री?
आमच्या इथं आहे मोहिते पाटीलच.
मोहिते पाटील झाले हो, पण मुख्यमंत्री कोण पाहिजे?
हा, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच होणार.
उद्धव ठाकरे होणार मुख्यमंत्री,
हा,
हा.
म्हणजे परत एकदा महाविकास आघाडी. बर, काय ना, हा थांबा, काय शिंदे नाही म्हणतात ते, ठाकरेच पाहिजेत,
इकडे या, या यांच्याकडे.
ठाकरेच पाहिजे.
ठाकरेच पाहिजेत.
शरद पवार,
शरद पवार
राहुल गांधी. हा पाहिजे, हे सरकारच पाहिजे,
कशामुळं? महाविकास आघाडीच पाहिजे.
महाविकास आघाडीच.
बर, आणि इथं कोण? आपले हे जानकर, जानकर पाहिजे.
जानकर पाहिजे इथं. हा, सातपुते नाही.
सातपुते नाही, कशामुळं?
नाही, ते विकासच करत नाहीत काय नाही, लोक ती बाहेरला आहे त्यामुळे त्याचं काय चालत नाही.
बाहेरचा आहे, म्हणजे धैर्यशील म्हणजे तसं बीडला पार्सल परत पाठवून द्यायचं.
हा, नंतर पाठवायचं.
बरं, मोहिते पाटील येणार निवडून, म्हणजे मोहिते पाटील म्हणतील तेच निवडून येणार.
हो, मोहिते पाटीलच. हा हा, रामकृष्ण हरे, वाजवा तुतारी,
रामकृष्ण हरे वाजवा तुतारी.
वाजवा तुतारी.
काय कुणाची हवा आहे, कमळ का तुतारी?
राम सातपुते कामाचा माणूस नाही, बिनकामाचा माणूस आहे.
बिनकामाचा आहे
बिनकामाचा माणूस आहे राम सातपुते.
का बरं?
हा बिनकामाचा आहे ते, त्याला काम नाही.
रामाचा का बिनकामाचा?
बिनकामाचा माणूस आहे ते, त्याला काय काम नाही, ती जातीवाद करत बसतोय.
बर,
उत्तमराव जानकर फिक्स.
जानकर फिक्स, तुतारी फिक्स,
उत्तमराव जानकर फिक्स फिक्स. आणि राज्यात महाविकास आघाडी, राज्यात महाविकास आघाडी.
राज्यात महाविकास आघाडी. मुख्यमंत्री कोण, ठाकरे का काँग्रेसचा?
मला वाटतंय खासदार सुप्रियाताई सुळे मुख्यमंत्री आहेत भावी. सुप्रियाताई सुळे, हो, यस.
लाडकी बहीण महिला मुख्यमंत्री होणार पहिली,
महिला मुख्यमंत्री पहिली सुप्रियाताई सुळे होणार, हे लिहून घ्या तुम्ही.
पटतंय काय?
मग 100% तो तरी
100%.
तुतारी येणार.
हा येणारच.
युगेंद्र दादा दिल्लीला जाणार, युगेंद्र दादा दिल्लीला जाणार. खासदार सुप्रियाताई सुळे राजीनामा देऊन मुख्यमंत्री होणार.
आयला तुम्ही किती मतदारसंघ सांगाल? बारामतीचं पण तुम्ही सांगून टाकलं, चला इंदापूरचं पण सांगून टाका.
हो, सगळं. हर्षभाऊ, हर्षुभाऊ 100%.
हर्षवर्धन 100% हर्षवर्धन.
हो, हर्षवर्धन पाटील 100%.
काय हे म्हणतायत महाविकास आघाडी, सुप्रिया सुळे मुख्यमंत्री.
सुप्रिया सुळेच काय ना इथलं माळशिरस तालुक्याचं बोला, इथलं बोलायचं म्हणजे इथं बोगस उमेदवार आलेला आहे.
बरं चला इथलं बोला,
अनुसूचित जाती जमातीचा मतदारसंघ असताना शरद पवार साहेबांनी इथं अनुसूचित जाती जमातीच्या मानकोट्यावरती धनगर समाजाचा कागदी घोडं नाचवून या ठिकाणी कागदपत्र गोळा करून अनुसूचित जाती जमातीच्या मानकोट्यावर बसलेला उत्तम जानकरला ह्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तर तो उमेदवार या ठिकाणी बोगस उमेदवार निवडून येणार नाही. या ठिकाणी ओरिजिनल जो उमेदवार असेल तोच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल.
कोण आहे ओरिजिनल?
ओरिजिनल भाजपचा जरी असला तरी तो ओरिजिनल आहे आणि राम सातपुतेच या ठिकाणी निवडून येणार.
जानकरांचं काय जात प्रमाणपत्र खोटं आहे काय म्हणायचं तुम्हाला?
जानकर हा माळशिरस तालुक्यामध्ये अनुसूचित जाती जमातीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी फिरतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो धनगर समाजाचा नेता म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रभर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा प्रचार करतोय. या ठिकाणी जनतेच्या हो पूर्ण संपूर्ण
लोकांपर्यंत पोचलंय का हे?
लोकशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाही आहे.
तालुक्यामध्ये पोहोचले.
ज्याला त्याला ज्याचा त्याचा अधिकार आहे बोलायचा आहे.
बोलायचा अधिकार आहे, तुम्हाला यांचं पटत नाही आपण
नाही, ती त्यांचं मत आहे. मी माझं मत सांगितलं की तुम्हाला, महाविकास आघाडी आणि उत्तमराव जानकर 100% माझं मत.
सांगितले येणार निवडून. पण हा मुद्दा जो आहे बोगस डुप्लिकेट ओरिजिनल किती
हा त्यांचा मुद्दा लोकशाही आहे साहेब, त्यांचा मत.
या तालुक्यामध्ये फक्त ओरिजिनल आणि डुप्लिकेट हीच निवडणुकीचा मुद्दा आहे आणि ओरिजिनल निवडून येणार आणि डुप्लिकेट बोगस जे कागदी घोडं नाचवून ज्यांनी जो उमेदवारी दाखल केली आहे तो उमेदवार या ठिकाणी पराभूत झाल्याशिवाय अनुसूचित जाती जमातीतील जनता या ठिकाणी गप बसणार नाही.
पटतंय का? ओरिजिनल डुप्लिकेट असं काय आहे का इकडं? हा नाही. बरं तुम्ही सांगा काय काय कोण येणार? अरे पळतंय का लांब लांब लांब? नको, कुणीच नाही बोलणार. हा बरं निदान मुद्दे काय ते तर सांगा. ठीक आहे, पॉलिटिकल नाही बोलायचं, तरुण तरुण लोक आहेत, अरे काय मतदान तरी काय करता की नाही? सर बोलतायत, दुसरीकडे बोलतायत. काय म्हणजे काय तरुण पोरं काय बोलत नाही राजकारणाबद्दल? काय घाबरते ते राजकारणाबद्दल?
कशात बोलायचं का?
काय हवा आहे राजकारणाची? काय हवा आहे? कोणाची हवा आहे? कमळ फुलणार का तुतारी?
या ठिकाणी तुतारीच फेडणार, तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार. कशामुळं?
मोहिते पाटील आणि उत्तम जानकर दोन्ही गट एकत्र आल्यामुळे या ठिकाणी तुतारीच वाजणार.
मोहिते पाटील आणि जानकर म्हणजे लोकसभेला जे काय झालं त्याचं परत इथं रिपीट होणार.
या ठिकाणी तेवढ्याच मतांनी तेवढ्याच ह्यानं अजून एकदा तुतारीच येणार.
मोहिते पाटील, शिंदे, पवार एकत्र आल्याचा परिणाम आहे हा.
हा,
नाही नाही, हे कामगार आहेत ते मोहिते पाटलाचं, त्यामुळे ह्यांचा विषय नाही. मत ह्यांचं, ह्यांनी नागरिक म्हणून मत मांडू द्या, नागरिक म्हणून ह्यांनी मत मांडू द्या, कामगार म्हणून मत नाही मांडायचं.
नाही नाही,
नागरिक म्हणूनच आमचं मत आहे.
अनुसूचित जाती जमातीचं म्हणून यांनी मत मांडू द्या.
आता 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 त्यांना बोलू दे की
हा, नागरिक म्हणून इथं कामाचा काय संबंध नाही. नागरिक म्हणूनच आम्ही सांगतोय, नागरिक म्हणूनच आम्ही या ठिकाणी तुतारी वाजणार ह्या सांगतो. गेल्या बारीने पण धैर्यशील मोहिते पाटील उभा असताना तेवढ्याच मताधिकांनी धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून आणले ह्या तालुक्यातनी, तेवढ्याच मताधिकांनी आम्ही उत्तम जानकरला निवडून आणलो.
जानकर निवडून. ठीक आहे, अजून आपण काही लोकांना विचारू. तुमचा मुद्दा पोचलाय पण आपण विचारू लोकांना आपण अजून.
पोचलाय काय नाही, बोगस माणूस आहे ते उत्तम जानकर, बोगस माणूस आहे, बोगस.
कोण, कशामुळं?
त्याला ओरिजिनल दाखलाच नाही, त्यांनी डुप्लिकेट दाखला काढून उभा राहिला ते ह्याला निवडणुकीला.
पण हा मुद्दा चालेल का इथं लोकांपर्यंत पोचलाय का?
चालणार की? हो, पोचणार, 100% पोचणार.
पण मोहिते पाटलांचा करिश्मा आहे म्हणतात लोक, मोहिते पाटील म्हणतील तसं.
नाही नाही, काय नाही, काय नाही, माणसांना सगळ्यांना कळून चुकलंय की उत्तम जानकर बोगस माणूस आहे, त्याला कोणी सुद्धा निवडून देणार नाही.
ram satpute येणार.
ram satpute 100% येणार.
किती नाही येईल? किती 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 मतांनी? मागच्या लय घासून आलता मोहिते पाटील नसताना पवार, शिंदे, फडणवीसचा माणूस आहे, म्हणजे कशावरती येणार?
आज काय सांगू शकत नाही.
सातपुतेने काम केलंय का?
सातपुते लय लय काम आहे, लय विकास केला त्यांनी, रस्ते केले आहेत, लोकांची मदत केली, दवाखान्याला ऑपरेशनला पदर खर्च केला त्यांनी स्वतःनं.
सांगा की जरा काय काय विकास केला, मदत केली केलं.
हां हां, येणार 100 नाकारणार, 100% नाकारणार.
सातपुते कामावरती येणार आणि जानकरला लोक नाकारणार. ठीक आहे, आपण येऊ इकडं. काय नेमकं जानकर का सातपुते, कोणाकडे वार आहे?
तुतारी.
तुतारीकडे वार आहे म्हणजे जानकर. कशामुळं? मोहिते पाटील,
हा, तुतारी.
मोहिते पाटील.
हा, मोहिते पाटील.
इथं काय चर्चा नाही ती कट्ट्यावर तुमच्या चहाच्या?
ते चालते मोहिते पाटील तुतारी.
मोहिते पाटील चालते इथं.
हा बोल.
बोल, म्हणजे दादा म्हणतील तसं.
हा.
दादा म्हणतात पाहिजे.
शेवटी मोहिते पाटलांचा शब्द फायनल. चला ठीक आहे, आपण बघितलं अकलूजमध्ये बोगस विरुद्ध डुप्लिकेट, इथला विरुद्ध बाहेरचा असे पण मुद्दे येत आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की जानकर जे आहेत ते बोगस उमेदवार आहेत, ते चुकीचा आधार घेऊन निवडणूक लढवत आहेत. पण काही जणांचं म्हणणं आहे की नाही, इथं मोहिते पाटील म्हणतील तसंच होणार, तुतारी जी आहे ती वाजणार आहे, कमळ काय फुलणार नाही.
लोकसभा निवडणुकीला मोहिते पाटील, शिंदे, पवार सगळे एकत्र आले होते. त्याचा जो परिणाम आहे, त्याचा पगडा आहे, तो परत विधानसभेला राहील. फक्त इथंच नाही तर बारामती आणि इंदापूरला सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे की युगेंद्र पवार किंवा हर्षवर्धन हे पण निवडून येतील. पण काही जणांना नक्की वाटतंय की महायुती येईल परत एकदा, मोदींनी काम चांगलं केलं. पण काही जणांचं म्हणणं आहे की पवारांनी चांगलं काम केलं आहे. कुणाला वाटतं शिंदे मुख्यमंत्री होतील, कुणाला वाटतं ठाकरे मुख्यमंत्री होतील, कुणाला वाटतं की लाडकी बहीण योजना चालेल, काही जणांना वाटतं की नाही, महागाईमुळे लाडकी बहीण योजनेचा फार काय परिणाम होणार नाही. अकलूजकरांची जी मतं आहेत ती तुम्ही ऐकली, तुम्हाला कशी वाटली तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि बघत राहा hava kunachi bol bhidu.